वडगाव शाळेत शालेय आरोग्य तपासणी, किशोरवयीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. रसायनी पाताळगंगा येथील लोहप आरोग्य उपकेंद्रात सुरू असलेल्या A N M, G N M विद्यार्थिनींच्या ग्रामीण आरोग्य अनुभव शिबिराअंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडगाव येथे विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी, बी एम आय मोजणी आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांना आरोग्यपूर्ण सवयी, दैनंदिन काळजी, किशोरवयातील शारीरिक बदल, स्वच्छता आणि मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमासाठी जिल्हा रुग्णालय रायगड अलिबाग येथील अधिसेविका गायत्री म्हात्रे आणि परिचर्या प्रशिक्षण केंद्राच्या अधिकारी सारिका पाटील यांचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमास पाठ्यनिर्देशिका धनश्री पाटील, मुख्याध्यापक सुभाष राठोड, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि जी एन एम तृतीय वर्षाच्या विद्यार्थिनींची उपस्थिती होती. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.